जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे आणि मित्रांनो कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत, भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि जर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर महाविकास आघाडीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत हे सुद्धा आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, गेल्या काही काळापासून मराठीसाठी ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांनी मराठी माणसांसाठी एकत्र यायचं ठरवलं आहे. पण मित्रांनो तशी अजून काही युती झाली नाही. पण मित्रांनो 100% येणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत. कारण मित्रांनो आता आपण पाहिलं असेलच की अलीकडील वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणा किंवा शेतकरी पक्षाच्या सभेमध्ये हे दोन्ही पक्षाचे नेते हे एकत्र दिसले आहेत आणि त्या कारणावरून मित्रांनो आता असं वाटू लागलं आहे की 100% राज आणि उद्धव एकत्र येणार आहेत. तर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवतील का ते आता आपण बघूया. आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाची सुद्धा आता मुंबई महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे ताकद आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 80+ जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या आणि त्यातच मित्रांनो आता त्यांच्यासोबत एकनाथ शिंदेसुद्धा सोबत आले आहेत. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांनासुद्धा चांगल्या प्रकारे मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा मिळतील असं आता तरी चित्र आहे. आणि जर मित्रांनो हे दोघांची सुद्धा चांगल्या प्रकारे ताकद आहे. पण मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असणार आहे? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर ते दोघांची सत्ता असेल की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे म्हणजेच मित्रांनो महायुती सरकारची सत्ता असेल हे आपण बघूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 227 इतकी आहे. म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवक हे 227 आहेत. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर जर 227 नगरसेवक असले तरी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी मित्रांनो नेमक्या किती जागा लागतात ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर जर बहुमत मिळवायचे असेल तर कोणत्याही पक्षाला म्हणजेच मित्रांनो देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि राज आणि उद्धव एकत्र आले तर त्यांच्या पक्षाला बहुमत मिळवण्यासाठी नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो कोणत्याही पक्षाला जर मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर 114 हे नगरसेवक मुंबई महानगरपालिकेवर बहुमत मिळवण्यासाठी येणे गरजेचं आहे. तर मित्रांनो त्यानंतर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो काही काळापासून म्हणजेच मित्रांनो गेले 5-10 वर्षांपासून काँग्रेस या पक्षाला आपल्या देशामध्येच नव्हे तर राज्यामध्ये सुद्धा गळती लागली आहे. कारण मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल का, त्यात आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राहुल गांधी यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा देणं मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 25 ते 30 जागा या मिळणार असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर त्यांचं इतकं काही नसताना सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश हे मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या 30 वर्षामध्ये मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची एक हाती सत्ता होती.
म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेने पहिल्यापासूनच वर्चस्व आहे. पण मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर 25 ते 30 जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, अजित पवार यांच्या गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 5 ते 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला 5 ते 7 जागा म्हणजे चांगल्या प्रकारे यश न मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांचं पहिल्यापासूनच मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व नसल्यामुळं आणि त्यांचं लक्ष कमी असल्यामुळे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर इतक्याच जागा मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मुंबई महानगरपालिकेवर अजित पवार पक्षाच्या इतक्याच जागा येतील का, हे तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. कारण मित्रांनो, त्यांना पक्षफुटीचा तोटा हा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला 5 ते 7 जागा म्हणजेच मित्रांनो जितक्या अजित पवार यांच्या पक्षाला मिळाल्या आहेत तितक्याच जागा ह्या शरद पवार यांच्या पक्षाला मिळतील असं आता तरी चित्र आहे. शरद पवार यांच्या पक्षात काही प्रमाणात जागा वाढल्या असत्या, पण मित्रांनो अजित पवार हे पक्षातून बाहेर पडल्यामुळे म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या पक्षाची पक्षफुटी झाल्यामुळे त्यांना हा धक्का बसलेला पाहायला मिळत आहे. जर हे दोन्ही पक्ष जर एकत्र असले तर 15च्या वर ह्या जागा निवडून आणू शकले असते असं आता तरी चित्र आहे.
तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, अपक्षांना सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे एक स्थान मिळत असतं. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अपक्षांना 4 ते 5 जागा मिळणार असल्याचं आता आपल्याला तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचं स्थान हे मुंबई महानगरपालिकेमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, 4 ते 5 जागासुद्धा एकेकाळी सर्वात महत्त्वाच्या वाटू लागतात. म्हणजेच मित्रांनो, सत्तेच्या वेळेस हे 5 जागासुद्धा चांगल्या प्रकारे अडचण करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, अपक्षांना सुद्धा एक मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं स्थान मानलं जात आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र झाले तर, म्हणजेच मित्रांनो युती झाली तर त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे जागा मिळतील का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माणसांची मते हे त्यांनाच मिळणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रामधील लोकांना मुंबईमध्येच धमकावले जात आहे आणि त्यामुळेच ठाकरे बंधू हे बाहेर पडून मुंबई महानगरपालिकेवर मराठीच्या मुद्द्यावर ते आता तरी एकत्र आले आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर मुंबई महानगरपालिकेमध्ये तर त्यांची युती होणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 18 ते 20 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या जागा या राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राज आणि उद्धव एकत्र आले तर याचा फायदा राज ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळेल अशी शक्यता होती. पण मित्रांनो, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांना सुद्धा सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर
मराठी माणसाची मते ही ठाकरे बंधूंना मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील बऱ्याच नेत्यांनी म्हणजेच मित्रांनो, काही नगरसेवक असो किंवा आजी माजी नगरसेवक, शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख या सर्वच बारीक सारीक नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, आपण हे बघूया की इतकं सर्व होऊन सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 18 ते 20 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना
आता तरी चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे.
पण मित्रांनो, झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे आणि मित्रांनो, त्यांचे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महाराष्ट्रामध्ये 50+ आमदारसुद्धा निवडून आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, त्यांना विधानसभेला तर चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे, पण मित्रांनो, आता मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
तर मित्रांनो, त्यांच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूयात. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला पहिल्यापासूनच चांगल्या प्रकारे जागा मिळत असतात. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्ष पहिल्यापासूनच मैत्रीपूर्ण लढत ही त्यांची मुंबई महानगरपालिकेवर होत असते. पण मित्रांनो, यावेळेस उद्धव ठाकरे हे सोबत नाहीत, पण मित्रांनो, एकनाथ शिंदेसुद्धा सोबत आहेत. तर मित्रांनो, याचा काय फायदा एकनाथ शिंदे सोबत असल्याचा काय भाजप या पक्षाला होईल का, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला 60 ते 70 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना चांगल्या प्रकारे जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना सर्वात मोठा फटका बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 80च्या वर जागा निवडून आल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 60 ते 70 जागा म्हणजेच मित्रांनो 10 ते 15 जागा नगरसेवकांचा हा फरक पडलेला दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र आले तर सर्वच पक्षांना फरक पडणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर त्यांचाच भगवा फडकवणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, जर राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळेल असं आता चित्र आहे. कारण मित्रांनो, मराठी माणसाची मते आणि ठाकरे बंधू येण्याचा परिणाम हा मुंबई महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे होईल असं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 80 ते 85 जागा या मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना इतके नगरसेवक फुटून सुद्धा म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या पक्षातील बरेच नेते, काही शाखा प्रमुख, काही आजी माजी नगरसेवक, संपर्क प्रमुख हे सर्व नेते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाऊन सुद्धा त्यांना काहीच फरक पडणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर 100% भगवा फडकवतील असं आता तरी सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.